शिंदे सेनेचे जोरदार शक्ती प्रदर्शन. स्थानिक स्वराज्य निवडणुकीची तयारी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नामदार सामंत, नामदार शिरसाट, नामदार राठोड, नामदार जयस्वाल यांची उपस्थिती. अगोदर मुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी या काळात एकदाही अमरावतीत शिवसेनेचा जाहीर मेळावा घेतला नाही. मात्र गुरुवारी आयोजित संवाद मेळाव्यातून त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उदय सामंत, संजय शिरसाट, संजय राठोड व आशिष जयस्वाल या चार मंत्र्यांना उपस्थित राहण्यास भाग पाडले. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत आणि नगर परिषदाच्या निवडणुकींना शिंदे सेना ताकदीने लढणार असल्याचे हे संकेत दिले आहेत. एवढेच नव्हे तर उद्धव सेनेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांना पक्षप्रवेश करून जोर का झटका घेरेसे दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे ओबीसी आरक्षणावर निकाल देताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा संवाद मेळावा महत्त्वपूर्ण ठरला आहे. मेळाव्यात शिवसैनिकांशी साधताना आगामी लोकल निवडणूक केंद्रित केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्णय, कामांचा झंझावात, लाडकी बहीण लाडका भाऊ, शेतकऱ्यांसाठी योजना घराघरात पोहोचवण्याचे आवाहन त्यांनी केले.